आमचा शिबिर घेण्याचा की जे आता आधुनिक कालामध्ये जे विज्ञानाची इकडे आज प्रगती आहे, प्रगती चांगली आहे, पण नवीन पिढी व्यसन आणि फॅशन इकडे जास्त प्रवृत्ती झाली आहे.
नमस्कार, महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये उन्हाळी सुट्टीचे शिबिर सुरू आहे. अशातच उन्हाळी सुट्टी लागली असता प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यासह तालुक्यात, तालुक्यासह ग्रामीण भागात ठिकाणीसुद्धा शिबिराला सुरुवात झालेली आहे. अशातच आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे त्या ठिकाणी हे आहे अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे तालुक्यातील निंबा या छोट्याशा ग्रामीण भागात. या छोट्याशा ग्रामीण भागात जोग महाराज बाल संस्कार सुसंस्कार शिबिर या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी या छोट्याशा निंबा गावामध्ये पूर्णपणे हे शिबिराला आज शिबिराचा समारोप आहे आणि शिबिराचा समारोप असताना या ठिकाणी चिमुकले या शिबिरामध्ये तब्बल पंधरा दिवस सामील होऊन यांना या ठिकाणी सुसंस्कार शिबिरमध्ये अनेक प्रकारचे जसे योगाचे धडे, जसे कीर्तन, तसे इतर अनेक संस्कार या चिमुकल्यांना देण्यात आलेले आहे. असे देण्यात आले असता या ठिकाणी हे चिमुकले काही बाहेरगावातून, काही निंभा येथील ग्रामीण भागातून सुद्धा आलेले आहे. आणि तसेच या ठिकाणी पूर्णपणे हे जे शिबिर आहे या शिबिराची आज समारोप आहे. तर अशातच आपल्यासोबत या शिबिराचे गुणवंतराव देशमुख महाराज आपल्यासोबत आहे. नेमकं जो तुम्ही शिबिर घेतलेला आहे ह्या एक ते पंधरामध्ये आणि आज शिबिराचा समारोप आहे, काय सांगा नेमकं?
या गावामध्ये आमच्या श्री संत उदासी महाराज पुण्यनगरीमध्ये संपूर्ण गावातून बौद्ध बांधव सर्व समाज आपापल्या धर्माप्रमाणे आचरण करतात. तदनुसार या बाल मुलांना संस्कार लागावे याकरिता हा पहिल उपक्रम आम्ही या पहिल्या वर्षाला सुरू केलेला आहे.
एकंदरीत किती विद्यार्थी आले होते?
पन्नास.
एकंदरीत पन्नास विद्यार्थी ग्रामीण भागातून, CHANDUR रेल्वे इतर भागातून,
राजुरा, निंभा, टोंगळाबाद, सोनोरा, भिलटेक, वाई आणि कारंजा गाडगे.
एकंदरीत त्यांना काय धडे देण्यात आले, कशाचे म्हणजे शिबिरामध्ये काय शिकवण्यात आलं?
श्रीमद भगवद्गीतेचा पाठ पंधरावा अध्याय आणि सकाळचे जे मंत्र असतात उठल्यापासून ते मंत्र, स्नानाचे मंत्र, भोजन करताना मंत्र, हे सर्व पाठ यांना दिला गेला.
आणि तुमचं राहणं कुठं?
माझं श्री संत उदासी महाराज संस्था निंबा.
नक्कीच हे श्री संत उदासी महाराज निंबा या ठिकाणी राहून यांनी या ठिकाणी पूर्णपणे शिबिराचे सुद्धा आयोजन केलेले आहे. तर आपल्यासोबत काही चिमुकले आहे, तर चिमुकल्यापासून जाणून घेऊया. बेटा, काय नाव आहे?
आराध्य.
कुठं कुठल्या गावून आला?
खराळा.
आणि काय सांगशील शिबिरामध्ये काय काय शिकलो तुला या एक ते पंधरा म्हणजे पंधरा दिवस?
मला शिबिरामध्ये खूप सारं शिकायला भेटलं. मला स्थान करायचे, स्नान करायचे.
योगा वगैरे शिकवला का? योगा वगैरे शिकवला?
हो.
अजून सकाळी किती वाजता शिबिराला सुरुवात होत होती?
सकाळी पाच वा सहा वाजता.
सहा वाजता. आणि किती ते सहा वाजता म्हणजे किती वाजेपर्यंत?
बारा वाजेपर्यंत.
बारा वाजेपर्यंत. बेटा काय सांगशील, कुठून आला? कुठून आला तू? कोणत्या गावात?
नांदुरा.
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 नांदुराला आला. किती दिवस तू शिकला इथे? किती दिवस शिकला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. काय काय शिकवलं आणि कोणी शिकवलं?
महाराजनी.
महाराजाचं नाव काय?
जोग महाराज.
जोग महाराजांनी शिकवलं. तू कुठून आला बेटा?
एकपाडा.
एक पाडा. काय नाव तुझं?
अभिराज.
अभिराज. तू बेटा?
निंबा.
तू?
निंबा.
हे सर्व विद्यार्थी या ग्रामीण भागातले असून या ठिकाणी यांना तब्बल एक ते पंधरा दिवस म्हणजे पंधरा दिवस यांना या ठिकाणी धडे देण्यात आले आहे. आणि बाल सुसंस्कार शिबिर संपूर्ण या ग्रामीण या छोट्याशा काही चिमुकले आहे. काय बेटा कुठून आला आता?
इथं निंबा.
कुठलं गाव कोणतं? निंबा. काय शिकला तू शिबिरामध्ये पंधरा दिवस?
शिबिरामध्ये नमनाचे श्लोक, पंधरावा अध्याय, योगा आणि अजून खूप काही शिकायला भेटलं.
हो का? आणि मुक्कामी इथं होता का तू?
हो.
आणि इथं जेवणाची राहण्याची सर्व व्यवस्था?
हो.
हां, कसं वाटलं तुला पंधरा दिवस?
हो, इथेच होते. कसे गेले ते माहीतच नाही पडले पंधरा दिवस. खूप चांगलं.
नाही काय घरची आठवण आली?
नाही नाही.
नक्कीच या शिबिरामध्ये विद्यार्थी आले असता यांना घरची सुद्धा आठवण आली नाही. म्हणजे समजून घ्या, म्हणजे आपल्याला याच्यावर एकंदरीत आपल्या लक्षात येते का शिबिरामध्ये जे प्रशिक्षण देत आहे हे किती म्हणजे चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देऊन या ठिकाणी पुन्हा आपल्यासोबत काही महाराज जुळलेले आहे, हे त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. महाराजजी नमस्कार, जय गुरुदेव.
नमस्कार, जय गुरुदेव.
काय सांगाल?
जे दोन तारखेपासून जो उपक्रम घेतला पंधरा मेपर्यंत सर्व या खेड्या खेड्यातील या गावातील सर्व विद्यार्थ्यांना आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे. आम्ही चौघंजणं गुरुबंधू आळंदीहून या ठिकाणी आलेलो आहो आणि त्यांना सकाळी योगासन, नित्यनेम, नित्यनेमाचे श्लोक, दुपारी गायनपाठ, मृदंगाचे क्लास आणि हरिपाठ पावले, तर सर्व त्यांना आनंदी आम्ही मुक्त केलेला आहे.
आणि तुम्ही आळंदीवरून आलेले आहे आणि सुसंस्कार शिबिरसाठी आलेले आहे, आणि असे शिबिर तुम्ही नेहमी घेत राहता का?
हो हो हो. हा, आम्ही नेहमी घेतो. मे महिन्यामध्ये सुट्टी असते मुलांना, त्याकरता हे घेतले जातात.
म्हणजे एक दरवर्षीप्रमाणे तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन शिबिर घेता, म्हणजे यावर्षी तुम्ही निंबा या ठिकाणी शिबिर घेतलेलं आहे, बरोबर आहे.
हो हो, प्रत्येक. हो हो. हो.
पुन्हा महाराजसोबत काही भाविक त्यांच्यासोबत आलेले सहकार्य आहे काय बघ?
आमचा उद्देश एवढाच आहे की तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे सांगतो, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तुकोबारायांना हे सांगायचे की नाम जे आहे त्या नामाचं बीज वाढलं पाहिजे. या अनुषंगाने हे शिबिर राबवण्यात आलेलं आहे.
नक्कीच. आपण काय सांगाल?
प्रथमतः जय हरी. या शिबिराचा उद्देश हाच आहे की इथं आलेले सर्व विद्यार्थी हे एकतर निर्व्यसनी राहावे आयुष्यामध्ये आणि त्यांना संस्कार लागावे यासाठी हे शिबिर घेतलेलं आहे.
एवढाच उद्देश आहे आमचा शिबिर घेण्याचा की जे आता आधुनिक कालामध्ये जे विज्ञानाची इकडे आली प्रगती आहे, प्रगती चांगली आहे, पण नवीन पिढी व्यसन आणि फॅशन इकडे जास्त प्रवृत्ती झाली आहे. याकरता नवीन पिढीने व्यसन सोडून आपलं उ जीवन चांगलं जगावं, सुसंस्कारिक जगावं, याकरताच ह्या शिबिराचे आयोजन आहे.
नाही, आज जे लहान मुलं आहे महाराज, आज लहान मुलांना मोबाईलचं एक व्यसन लागलेलं आहे, बरोबर ना? आणि आज तुम्ही जे शिबिर घेतलं असतं या ठिकाणी विद्यार्थी म्हणजे मुलांनी मोबाईल नाही आणलेले आहे आणि आजची छोटी पिढी यांना म्हणजे विसर पडलेला आहे मैदानी खेळाचा आणि मोबाईलमध्ये ते व्यस्त राहते. काय संदेश द्याल तुम्ही या छोट्याशा मुलांना?
कसं आहे, एकच आहे, मोबाईलमुळे त्याचा उपयोग केला तर चांगला आहे आणि अति उपयोग अति सर्वत्र वर्ज्य सांगितले आहे. कुठलीही वस्तू अति, मोबाईलचा उपयोग जास्त अति केला तर डोळे जाण्याची शक्यता आहे. बरेचसे मुलं आता छोट्याशा मुलांना चष्मा लागून राहिला. आता पंधरा दिवस या ठिकाणी कुठल्याच मुलाजवळ मोबाईल नव्हता, त्यामुळे त्यांचं तेवढंच शरीराचं संगोपन जास्त झालं आहे, पुढे वाढू शकते. डोळ्याची प्रक्रिया म्हणजे जे काही कमजोरी होती पंधरा दिवसामध्ये जे कमी झाले असते डोळे, ते आता पुढे आणखीन त्यांना टिकेल जास्त दिवस. कारण की या शिबिरामध्ये एकच उद्देश आहे आमचा की या मुलांना भविष्य काळामध्ये आईवडिलांची सेवा करावी. कारण की जोपर्यंत चिखल ओला राहतो तोपर्यंत त्याला आकार देऊ शकतो आपण, पण एकदा का चिखल वाढला तो फुटून जाईल, आकार देता येत नाही. तसंच जोपर्यंत वय कोड आहे तोपर्यंत त्याला आपण चांगले संस्कार देऊ शकतो, पण एकदा का ते पन दहा पंधरा वर्षाच्या पुढे गेले की त्याला तुम्ही संस्कार देऊ शकत नाही. लक्षात, त्याकरता कोवळ्या वयामध्ये जेवढे चांगले संस्कार देता येईल तेवढे चांगले संस्कार देण्याचा आम्ही प्रयत्न करू शकतो.
तुम्ही कुठून आले आणि तुमचं नाव काय आहे?
माझं मी प्रशांत महाराज काकडे, मी राहतो एकपाडा ग्रामामध्ये, पण आळंदीवरून शिक्षण घेऊन इकडे आलो आहे. आणि मग आमचा एकच उद्देश होता की धर्माचं रक्षण व्हावं आणि या नवीन पिढींना वाटचाल मिळावी, याकरता हा उद्देश आहे.
यांचा एक मानस यांनी एक मानस ठेवलेला आहे की जे छोटे विद्यार्थी आहे त्यांना घडवण्याचा आणि त्यांचा घडवून त्यांना पूर्णपणे सुसंस्कार शिबिर या ठिकाणी राबवलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांनी पूर्णपणे या ठिकाणी एक ते पंधरा या दिवशी शिबिर झाले असता आज आज त्याचा समारोप आहे. तर आपल्यासोबत तसेच शिबिर राबवलेलं आहे आणि त्यांनी सहकार्य केलेलं आहे असे आपल्यासोबत इंगळे सर आहेत, त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया.
श्री संत उदासी महाराज यांना नतमस्तक होऊन मी आपणास सांगू इच्छितो की हे दोन तारखेपासून जे शिबिर झालेलं आहे ते शिबिर दोन तारखेपासून तर आजचा सा शेवटला दिवस आहे आणि सांगता असल्यामुळे या शिबिरामध्ये सर्व विद्यार्थी यांनी भाग घेतलेला आहे. अतिउत्तम प्रमाणे श्री गुणवंत देशमुख गुणवंतराव देशमुख यांनी या यामध्ये सहकार्य केलं आणि विशेषतः म्हणून या ग्रामीण भागामध्ये हे जे शिबिर झालेलं आहे हे शिबिर खरोखरच वाखाणण्याजोगं झालेलं आहे शिबिर. आणि या शिबिराचे आज सांगताय आणि खरोखर आम्हाला उत्तेजन मिळत आहे की जे गुणवंत महाराज देशमुख आहे त्यांनी जे आम्हाला जे मार्गदर्शन केलेलं आहे आणि जे आम्हाला धडे शिकवलेले आहे त्या त्याच्याबद्दल आजच्या दिवशी मला सांगायचं आहे की जे काही आम जे काही घडलेलं आहे ते काही विद्यार्थी जे येते योगासा योगामध्ये आणि नैपुण्य गुण प्राप्त झालेले आहे.
निंबा.
निंबा, काय नाव तुझं?
स्फूर्ती.
शिबिरामध्ये काय काय शिकली तू?
कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंद प्रभाते करदर्शन.
तर बघत रहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राचे बातमीपत्र. महाराष्ट्राचे बातमीपत्र विविध बातम्या मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.